नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे नैना ही कलावर खूप भडकते आणि बोलते की चक्क तू माझा पाठलाग करून माझ्या हॉस्पिटलमध्ये पोहोचली, मी जिथे ट्रीटमेंट करते तिथे काय गरज होती तुला हे सर्व करण्याची? असं पण नैना जेव्हा ह्या कलाला बोलते तर कला बोलते की प्लीज नैनाताई, तू थोडीशी शांत हो. अगं तुला कसं वाटतं ना तसं काही नाहीच आहे, कारण आम्हाला तुझी खूप काळजी आहे तुझी, परंतु तुझ्या मनाला ते तसं काही वाटतच नाही आहे. अगं फक्त आम्ही तुझ्या काळजीपोटी हे सर्व बोलतो. तर आता इकडे लगेच नैना बोलते की अगं माझी काळजी तुम्ही घ्यायची काहीच गरज नाही आहे, माझा नवरा आई भक्कम माझी काळजी घ्यायला, असं पण ही नैना आता या कलाला बोलत असते. त्यावेळेस आता तेवढ्यामध्ये ही कला ह्या नैनाला बोलते की अगं नैनाताई, तुझं पोट बघ कसं खाली आलंय थोडंसं, असं नाही वाटत का तुला थोडं पोट खाली सरकल्यासारखं? अगं रजनी मॅडम पण बोलत होत्या की नक्की तुला बरं वाटतं ना, तुझं पोट थोडंसं खाली सरकल्यासारखं वाटतं. त्यानंतर इकडे कला बोलते की तू काही बोलू पण नको, माझ्या डिलिव्हरीची डेट जवळ आलेली आहे, त्यामुळे पोट थोडंसं खाली उतरणारच ना, त्यात काय एवढं प्रॉब्लेम आहे, असं पण नैना ह्या कलाला बोलते आणि तेथून रागानेच रूममध्ये निघून जाते. इकडे कला थोडासा विचार करू लागते, कला टेन्शनमध्ये येते, कला लगेच खाली बसते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये कलाच्या हातामध्ये या अद्वैतचा शर्ट असतो, त्याची ती कला घडी घालत असते. तेवढ्यात अद्वैत तिथे येतो. अद्वैत कलाला थोडीशी शिट्टी मारतो, परंतु कला काही वर बघायला तयार नसते. कलाला खूप वाईट वाटलेलं असतं. तर अद्वैत आता कलाला पुन्हा खरे असं मोठ्याने ओरडतो. त्यानंतर इकडे कला विचार करत असलेली या अद्वैतला दिसते. अद्वैत बोलतो की अगं खरे, माझा एवढा विचार करू नको. आता इकडे कला बोलते की अरे तुझा कोण एवढा विचार करते, मी तुझा विचार करत नाहीच आहे, असे पण इकडे आता ही कला या अद्वैतला बोलत असते. त्यानंतर इकडे अद्वैत लगेच बोलतो की तू इथून उठ आणि तिकडे बस, कारण माझ्या एरियामध्ये तू बसली आहेस. तर आता इकडे कला लगेच बोलते की अरे माझं काम सुरू आहे, तेवढं काम झाल्यावर उठते ना मी. तर अद्वैत बोलतो की तुला उठावंच लागेल. कला बोलते की नाही उठणार मी, काय करायचं ते कर. आता इकडे कलानं जेवढे या अद्वैतचे शर्ट घडी घालून ठेवलेले असतात सर्व शर्ट आता इकडे अद्वैत हा घड्या मोडून फेकून देतो. तर आता कला खूप भडकते. कला उठून उभी राहते आणि बोलते की अद्वैत तुला समजतंस का, अरे एवढे शर्ट मी घड्या घालून ठेवलेत आणि तू खुशाल एवढे फेकून दिले. तर आता इकडे अद्वैत बोलतो की हे बघ, इथून पुढे तू जशी माझ्याशी वागणार तसं मी पण तुझ्याशी वागणार. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की खूप विचित्र माणूस आहे हा, असं म्हणत आता पुन्हा त्या शर्टच्या घड्या घालण्यासाठी कला ही आपल्या जागेवरती जाऊन बसते. त्यानंतर इकडे अद्वैत लगेच या कलाला बोलतो की आता तुझा सर्व पसारा आवरून झाला की लाईट बंद कर, गुड नाईट, चल झोपतो मी आता, असं म्हणत अद्वैत आता आपल्या अंगावरती ब्लँकेट घेऊन ते जवळ झोपतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की कला ही झोपलेली असते. कला आता आपल्या जागेवरती झोपलेली असते. तर कलाच्या तोंडावर जी काही मच्छरदाणीची साडी असते ती येत असते, परंतु इकडे कला ही या झोपेमध्येच बडबडत असते की अरे चांदेकर गप ना, झोपू दे ना मला. त्याच वेळेस आता इकडे ही कला पुन्हा उठते, बघते तर तिथे चांदेकरच नसतो. त्याच वेळेस कलाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर इकडे अद्वैत उठून या कलाजवळ येतो आता इकडे किचनमधून अद्वैत हा आलेला असतो. तो बोलतो की भॉ. त्यावेळेस आता कला बोलते की मी नाही घाबरणार, जा तू कधी किती भॉ केलं तरी मी घाबरणारच नाही. तर आता अद्वैत बोलतो की हो का, मग जंगलामध्ये का घाबरली होतीस गं? मी काय एवढी घाबरलेली नाही आहे, तू काय एवढं अति बोलू नकोस मला, असं पण इकडे कलाही अद्वैतला बोलते. त्यावरच आता इकडे अद्वैत बोलतो की अगं एवढी खूप घाबरली होती ना, तुझा त्यावेळेस फोटोच काढायला हवा होता मोबाईलमध्ये, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. तर आता अद्वैत कलाला बोलतो की चल तयार हो, आपल्याला जायचं आहे बाईकवर फिरायला. तर अद्वैतला कला बोलते की ठीक आहे, आलेच मी 5 मिनिटांमध्ये आवरून. आता इकडे कला ही अद्वैतला छान प्रकारे तयार होऊन या अद्वैतसमोर येऊन उभी राहते. अद्वैतसुद्धा गाडीवर बसलेला असतो. त्यावेळेस आता इकडे दोघे गाडीवरती बसून इकडे आलेले असतात. त्यानंतर आता अद्वैत हा गाडीवरती बसतो, कला ही गाडीवरती बसते. आता दोघेही इकडे छान प्रकारे रोडने चाललेले असतात आणि तेवढ्यात आता अद्वैत या कलाला बोलतो की अगं तुझ्या साडीचा पदर बघ, तो उडतोय खूप, असं पण इकडे अद्वैत ह्या आपल्या कलाला बोलतो आणि बोलतो की बाकीच्या गाड्यामध्ये अडकला किंवा आपल्या गाडीत अडकला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तो पदर उडवायला काही ते शूटिंग सुरू आहे काय आणि मला पाडायचा प्लॅन आहे काय काय तुझा, असं पण इकडे अद्वैत या कलाला बोलतो. तर कला बोलते की नाही रे अद्वैत चांदेकर, अरे बावळट, थोडीशी हळू चालव ना गाडी, किती वाकडी तिकडी गाडी चालवतो तू, असं पण इकडे कला ही अद्वैतला बोलते. नंतर आता अद्वैत खूपच ती गाडी वाकडी तिकडी करू घेत असतो. तर आता इकडे कला बोलते की अरे तुझंच बरोबर मान्य, मला देशील पाडू तू, कारण तुझा भरोसाच नाही, तू पाडून द्यायला सुद्धा मागे पुढे बघणारा माणूस नाही आहे, असं पण कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर इकडे अद्वैत ह्या कलाला इकडे एका टपरीवरती चहा पिण्यासाठी घेऊन येतो. तर कला बोलते इथे टपरी आहे चहाची. तर अद्वैत बोलतो की तुला काय वाटलं मी 5 स्टारला घेऊन जाणार आहे का तुला मग. त्यानंतर कला व अद्वैत दोघे गप्पा मारत मारत इकडे चहा पिण्यासाठी टपरीवरती येतात आणि कला आता अद्वैतच्या जवळ उभी राहते. तर अद्वैत त्या चहावाल्या व्यक्तीला नमस्कार भाऊ असं बोलतो. तर आता चहावाला व्यक्ती बोलतो की तू चांदेकरच ना? तर आता अद्वैत लगेच बोलतो की तुम्ही एकदम करेक्ट ओळखलं हो. तर अद्वैत व कला दोघे खूप खुश होऊन या व्यक्तीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे अद्वैत हा बोलतो की अहो आता घरामध्ये रोज कॉफी बनते त्यामुळे नाही आलो मी खूप दिवसांपासून, परंतु इथे कॉफी कशी बनते ते दाखवण्यासाठी मी हिला इथे कॉफी दाखवायला घेऊन आलो आहे आणि कॉफी प्यायला सुद्धा, असं पण अद्वैत या व्यक्तीला बोलतो. त्यानंतर कला व अद्वैतला इकडे हा व्यक्ती बसण्यासाठी सांगतो. दोघेही ते जवळच बसतात. तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की कुणाला कॉफी आणि कुणाला चहा घ्यायचा आहे. तर अद्वैत बोलतो की मला कॉफी द्या. तर कला बोलते की मला चहा द्या. तर अद्वैत बोलतो की नाही, दोघांना पण कॉफीच द्या, आम्ही कॉफी पिण्यासाठी आम्ही इथे आलो ना, मग चहा कशासाठी देत आहे. पण इकडे अद्वैत या व्यक्तीला बोलतो. हा व्यक्ती दोघांच्या हातामध्ये कॉफी देतो, दोघेही कॉफी पित असतात. तर आता दोघेही कॉफी पिल्यानंतर कलाही अद्वैतला बोलते की बघ किती सुंदर आहे कॉफी. तर अद्वैत बोलतो की माझी निवड कधी चुकणार नाही, माझी चॉईस खूप चांगली आहे, वा कमाल आहे कॉफी, असं पण अद्वैत व कला त्या कॉफीचं खूप कौतुक करत असतात.
तर आता इकडे अद्वैत ह्या व्यक्तीला बोलतो की खूप मस्त बनवली बरं का कॉफी. त्यानंतर आता इकडे कॉफी पिल्यानंतर 40 रुपये इकडे अद्वैत या व्यक्तीला देण्यासाठी 500 रुपयांची नोट देतो, परंतु हा व्यक्ती बोलतो की सुट्टे नाही का? तर अद्वैत नाही असं बोलतो. तर आता ती 500 रुपयांची नोट अद्वैत त्या व्यक्तीच्या हातात देतो आणि बोलतो की चला निघतो मी आता, नंतर द्या बाकीचे राहिलेले. त्यानंतर आता दोघे इकडे या व्यक्तीच्या पायांचे आशीर्वाद घेतात. त्याच वेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा व्यक्ती या अद्वैतला बोलतो की इथून पुढे जिथे जाशील ना तिथे हिला घेऊन जात जा, ही खूप चांगली मुलगी आहे, हिला सोडू नको कधी, असं पण इकडे हा व्यक्ती या आपल्या अद्वैतला बोलतो. तर अद्वैत आता हात जोडून ह्या व्यक्तींना नमस्कार करून आता तेथून निघतो. त्यानंतर आता अद्वैत व कला थोडेसे पुढे जाऊ लागतात. तर अद्वैत ह्या कलाला सांगतो की ॲक्च्युली मी ज्या कामासाठी जायचो ना ह्या भाऊंच्या पाया पडून जायचो, नमस्कार करून जायचो, माझं प्रत्येक काम पूर्ण व्हायचं, असं पण अद्वैत या कलाला सांगत असतो. दोघे खूप गप्पा मारत चाललेले असतात, आता गाडीजवळ आलेली असतात. त्यानंतर आता कलाही विचार करू लागते की खरोखर चांदेकर खूप चांगला आहे, एवढं चांगलं रूप मी आत्तापर्यंत याचं कधीच बघितलं नाही, मन मोकळ्यापणा आहे याचा, स्वभाव पण खूप मस्त आहे, आनंदी आहे हा आज, असं पण इकडे कलाही अद्वैतकडे बघत विचार करत बोलत असते. तर अद्वैत बोलतो की काय गं, कसला विचार चाललाय, जायचं आहे ना आपल्याला? तर कलाही हो हो असं बोलते. त्यानंतर अद्वैत आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालतो आणि पुन्हा बाईकवरती ह्या कलाला बसून घेऊन रोडने चाललेला असतो. तर आता कलाही आपल्या साडीचा पदर थोडासा आवरून बसलेली असते. दुसरीकडे नैनाही आपल्या रूममध्ये असते. नैनाही आपल्या मनाशी बोलते की मला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल, नैना तू प्लीज काहीतरी विचार कर, अगं नैना अशी गप्प राहू नकोस, असं पण नैना आपल्या मनाशी बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता अद्वैत व कला एका ठिकाणी येतात. तर अद्वैत हा कलाला उतरण्यासाठी सांगतो. तर कला बोलते की इथे कशासाठी आलोय आपण? तर अद्वैत बोलतो की मला प्रश्न नको विचारू, बाजूला हो. त्यानंतर इकडे अद्वैत आता इकडे रोड क्रॉस करून एका ठिकाणी तो आणि त्या व्यक्तीला बोलतो की इथले मिसळचं दुकान आज का बंद आहे? तर तो व्यक्ती बोलतो की मला नाही सांगता येणार. आता अद्वैत थोडासा पुढे जाऊन दुसऱ्या व्यक्तीला विचारतो आणि बोलतो की एक्सक्यूज मी, इथे मिसळचं दुकान हे बंद का? तर त्या व्यक्ती सांगतात की अहो हे दुकान खूप दिवसांचं बंद आहे, ते काका मुंबईला शिफ्ट झालेत, असे हा व्यक्ती या अद्वैतला सांगतो. तर अद्वैत कलाकडे येतो. तर कलाला बोलतो की येथील मिसळ दुकान बंद झालंय. तर कला बोलते की कसं हो? कला बोलते की अरे तू मिसळ खात होतास का? तर इकडे आता अद्वैत बोलतो की तुला कशाला सांगायचं मी मिसळ खातो की काय खातो? तर कला बोलते की तुझी बायको आहे ह्या अधिकाराने तरी सांग. त्यानंतर आता अद्वैत लगेच बोलतो की नाही, आता मला मिसळ खायची आहे आणि मिसळ खाऊनच जावं लागेल, आपण आता टपरीवर जाऊयात दुसऱ्या. तर कला बोलते की आपल्या टपरीवर जाऊयात, खरेंची मिसळ आहे, अख्ख्या कोल्हापूरमध्ये फेमस आहे ही खरेंची मिसळ, तिथे जाऊयात आपण, असं पण इकडे कलाही अद्वैतला बोलते. तर अद्वैत बोलतो की चल जाऊयात, पण जाऊयात मिसळ खाऊयात, असं पण अद्वैत या कलाला बोलतो.
अद्वैत या गाडीवरती बसतो आणि त्याच वेळेस आता कलासुद्धा गाडीवरती बसते. दोघेही गाडीवरती बसून रोडने चाललेले असतात. कला बोलते की आता मी घाबरणारच नाही तुझ्या गाडीवर बसायला, पाडलं तर पाडलं. तर अद्वैत बोलतो की हो का, बरं बरं चल मग, असे म्हणत आता अद्वैत खूप ती गाडी फास्ट काढतो. तर आता इकडे खूप गाडी फास्ट काढल्यामुळे इकडे कला खूप घाबरते आणि कला ह्या अद्वैतला पाठीमागून घट्ट मिठी मारते आणि त्याला घट्ट पकडते. त्यानंतर अद्वैत खूप हसत असतो. इकडे कला पण अद्वैतकडे खूप खुश होऊन बघत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता कला खूप खुश होऊन अद्वैतच्या खांद्यावर आपली मान ठेवते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत व कला दोघेही खूप रोमॅन्टिक झालेले असतात, दोघेही खूप खुश असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की नाही नाही आता कपाटातून खूप काही पैसे चोरून घेते आणि तिथून लपून जात असते. तेवढ्यात रोहिणी तिला बघते. रोहिणी बोलते की ही अशी गुपचूप कशी लपत गेली. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत व कला रोडने चाललेले असतात. तेवढ्यात आता इकडे कला व अद्वैत रोडने थांबतात. आता इकडे अद्वैतचा मित्र तिथून जात असतो. तर आता इकडे अद्वैत हा त्या मित्राला थांबवतो आणि ओळखतो आणि या कलाची बायको म्हणून ओळख करून देतो. त्यानंतर आता कला खूप खुश असते. कला बोलते की आज चक्क चांदेकरनी माझी बायको म्हणून ओळख करून दिली. त्यानंतर आता इकडे कलासुद्धा अद्वैतकडे खूप खुश होऊन बघत असते आणि इकडे अद्वैतसुद्धा कलाकडे खूप खुश होऊन बघत असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.